Hello guys, welcome to my channel. तर आज आपण उलटा वडापाव करणार आहे. त्याच्यासाठी आपण कुकरमध्ये 9-10 बटाटे घेतले. ते आता आपल्याला 3 शिट्ट्या काढून उकडून घ्यायचे आहेत. तर आता आपण कुकर लावून घ्यायचा आहे आणि 3 शिट्ट्या काढायच्या. तर आता आपल्याला भजीचं पीठ तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी बेसनमध्ये हळद टाकली आहे, थोडी हिंग टाकायचं आहे, मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं. याचा आपल्याला भजीचा चुरा करायचा आहे, त्याच्यासाठी हे पीठ करतोय आपण. भजीचं पीठ आपल्याला पातळ भिजवायचं आहे, कारण की भजी आपल्याला कुरकुरीत करायची आहे म्हणून. आता तेल आपण गरम करून घेतलंय. आता आपल्याला चुरा करायचा आहे भजीचा. ही भजी आपल्याला कुरकुरीत करायची आहे, क्रिस्पी अशी. आता आपण हे काढून घेऊया डिशमध्ये.
तर आता आपल्याला लाल चटणी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण इथे तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि भजीचा चुरा घेतला आणि इथे बटाट्याच्या भाजीसाठी मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता आपण हे दोन्ही वाटून घेऊया मिक्सरला. तर आता आपली लाल चटणी रेडी आहे बनवून आणि इथे ठेचा पण बनवून घेतलेला आहे. तर आता आपण भाजीची तयारी करूया. आता तेल आपण तापवून घेतलंय कढईमध्ये, त्याच्यामध्ये आपल्या मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आणि ठेचा घालायचा. ठेचा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला छान तेलात परतवून घ्यायचंय, नाहीतर ते कच्चं राहील. हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि आता बटाटे घालायचे. तर मिक्स करून घ्यायची भाजी व्यवस्थित. तर आता आपली बटाट्याची भाजी बनवून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला वड्यांसाठी पीठ भिजवायचं आहे. त्याच्यासाठी आपण चण्याचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ टाकायचं आहे. 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, हिंग टाकायचं आहे चिमूटभर, ओवा टाकायचा आहे, हळद टाकायची आहे आणि आता पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे.
हे पीठ आपल्याला जास्त पातळ नाही करायचंय, थोडं घट्टसर ठेवायचंय. तर आता आपण पावाला भाजी लावून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला एका साईडला लावून घ्यायची आहे आणि पाव बंद करायचा. आता पिठामध्ये हा पाव आपण घोळवून घ्यायचा आहे आणि चमच्याने मस्तपैकी पीठ कोट करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. आणि आता आपण हा फ्राय करणार आहे. मिरच्या फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला आधी. हा वडा आपण छान कोट करून घेतलाय आणि आता आपण हा तेलात सोडायचा.
तुम्ही पण ही रेसिपी अशी नक्की वेगळं काहीतरी ट्राय करून बघा. वडापाव न करता उलटा वडा ट्राय करा. मंद गॅसवर आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे, छान असा गोल्डन. तर आता आपला उलटा वडापाव बनवून रेडी आहे. इथे कट करून तुम्हाला दाखवते की किती छान दिसतो. मस्त गरम गरम चटणीसोबत हा खूप छान लागतो. हिरवी चटणी नाही तर आपली लाल चटणीसोबत खूप छान लागतो. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. तर तुम्ही इथे बघा आपला उलटा वडापाव बनवून रेडी आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. हिरवे चटणीसोबत नाही तर आपली ही चटणी आहे याच्यासोबत. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.